नमस्कार, आस्वाद मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत जाळीदार खमंग ढोकळा कसा बनवायचा ते बघूया. चला तर आपण ढोकळा बनवायला सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी फुल भरून बेसन पीठ घेतले आहे. अजून एक अर्धी वाटी आपण बेसन पीठ घेऊया. आता या बेसन पिठामध्येच आपण दोन चमचे साखर टाकूया. दीड वाटी बेसनच्या प्रमाणामध्ये चार जणांना पुरेल एवढा ढोकळा तयार होतो. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. पाव चमचा हळद टाकूया. हळद थोडी कमीच टाकायची, जर का हळद जास्त पडली तर ढोकळा लालसर होण्याची शक्यता असते. यामध्ये आता आपण दोन चमचे लिंबाचा रस टाकूया. या मिश्रणात आता आपण एक पळी तेल टाकूया. तुम्ही एक पळी किंवा पोहे खाण्याच्या चमच्यानी दोन चमचे तेल टाकले तरीही चालेल. आता आपण हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. या मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मिश्रण कालवून घेऊया. आपल्याला हे मिश्रण जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही. तुम्हाला दाखवते मी यामध्ये कसं किती प्रमाणात आपल्याला पाणी लागणार आहे. आपण थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकूया आणि मिक्स करूया. थोडं थोडं पाणी टाकून भिजवल्यामुळे मिश्रणामध्ये गाठी होत नाहीत, पीठ व्यवस्थित भिजलं जातं. इथं आपलं पूर्णपणे मिश्रण बनवून तयार झालं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं जास्त आपल्याला इथं पाणी लागलं आहे. एवढंच पाण्याचा वापर इथं आपल्याला करायचा आहे आणि अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये मी खाण्याचा सोडा न वापरता इनोचा वापर करणार आहे. मी हा इनो वापरला आहे, तुम्ही बघू शकता. इनोचं मी अर्ध पाकीट यामध्ये टाकणार आहे. इनोला ॲक्टिव्ह करण्यासाठी मी इथं चमचाभर पाणी टाकणार आहे त्यामध्ये आणि इनो चांगलं मिक्स करून घेणार आहे. इनो टाकल्यानंतर हे मिश्रण आपल्याला एकसारखं एका दिशेने फिरवून मिक्स करून घ्यायचं आहे. इनो टाकल्यानंतर हे मिश्रण चांगलं मिक्स करून लगेचच आपल्याला हे गॅसवर उकडण्यासाठी ठेवायचं आहे.
चमचा एका दिशेने गोलाकार फिरवून हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी कुकरच्या डब्याला चारी बाजूंनी तेल लावून घेतलं आहे. आता आपण हे तयार केलेले मिश्रण यामध्ये टाकूया. तयार केलेल्या मिश्रणामध्ये आपण इनोचा वापर केला आहे, त्यामुळे इनो टाकल्यामुळे हे मिश्रण जास्त वेळ आपल्याला बाहेर ठेवायचे नाही. हे मिश्रण डब्यामध्ये ओतून झाले की आपण लगेच त्याला स्टीम करून घेणार आहोत. कुकरचा डबा इथं आपण थोडासा टॅप करून घेऊया. मी इथं पाणी गरम करायला ठेवलं होतं, यामध्ये आता कुकरचा डबा ठेवूया. वरून एक झाकण देऊन वीस ते पंचवीस मिनिट हे आपण मिश्रण चांगलं उकडून घेऊया. ढोकळा यामध्ये ठेवून पंचवीस मिनिट झालेत. आता आपण झाकण काढून बघूया ढोकळा शिजला आहे का. एका चाकूच्या सहाय्याने आता आपण बघूया. तुम्ही बघू शकता चाकू एकदम क्लीन निघतोय, म्हणजे आपला ढोकळा पूर्णपणे शिजला आहे. आता आपण हा ढोकळा यामधून बाहेर काढूया आणि एक दहा मिनिटं, दहा ते पंधरा मिनिटं आपण हा ढोकळा थंड करून घेऊया. इथं ढोकळा थंड होत आहे तोपर्यंत आपण यावर टाकायची फोडणी तयार करून घेऊया. कढई गरम झाले, यामध्ये आता आपण दोन पळी तेल टाकूया. तेल गरम झाले, यामध्ये आता आपण एक चमचा मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये दोन मिरच्यांचे तुकडे टाकूया. यामध्येच आता आपण पंधरा सोळा कढीपत्त्याची पाने टाकूया. फोडणी चांगली तडतडली आहे. आता आपण चमच्याच्या सहाय्याने मिरची चांगली परतून घेऊया. मिरची तेलामध्ये चांगली परतली गेली की मग यामध्ये आता आपण एक ग्लास पाणी टाकूया. या पाण्यामध्येच आता आपण दोन चमचे साखर टाकूया. साखरेमुळे ढोकळ्याला चांगली चव येते. तिखट, गोड, आंबट असा ढोकळा खूप छान तयार होतो.
आता आपण हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकलेली साखर पूर्णपणे विरघळली पाहिजे. ही साखर विरघळली की या मिश्रणाला आपण एक खळखळून उकळी काढून घेऊया. या मिश्रणाला चांगली उकळी आली की मग आपण गॅस बंद करूया. मग हे मिश्रण आपलं ढोकळ्यावर टाकण्यासाठी तयार झाले आहे. आता या मिश्रणाला चांगली खळखळून उकळी आली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता ढोकळा आता पूर्णपणे थंड झाला आहे. आता आपण चाकूच्या सहाय्याने या ढोकळ्याच्या कडा सोडवून घेऊया. ढोकळा चांगला फुलला की मग तो डब्यातून इझिली निघतो, त्याला जास्त मेहनत करावी लागत नाही. ढोकळ्याच्या सर्व कडा सोडवून झाल्या आहेत. आता कुकरच्या डब्यावर एक प्लेट उलटी ठेवून त्यावर हा डबा उलटा करूया आणि यातून ढोकळा आपण बाहेर काढून घेऊया. अरे वा, किती मस्त! तुम्ही बघू शकता या ढोकळ्याला किती मस्त अशी जाळी आली आहे आणि हा ढोकळा किती स्पंजी झाला आहे. आता हा ढोकळा आपण कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता हा ढोकळा किती इझिली कट होतोय, म्हणजे हा ढोकळा किती मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता या ढोकळ्याला किती मस्त असा कलरही आला आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूनेही ढोकळा कट करून त्याचे पीसेस करून घेऊया आणि नंतर या ढोकळ्यावर आपण तयार केलेली फोडणी टाकूया. ढोकळ्याचे सगळे पीस कट करून झाले आहेत. आता तुम्हाला एक पीस काढून दाखवते. तुम्ही बघू शकता किती स्पंजी असा ढोकळा तयार झाला आहे. त्याला किती मस्त अशी जाळी आली आहे. आता यावर आपण फोडणी टाकूया. या फोडणीचं पाणी आपल्याला या ढोकळ्यावर एकसारखं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या फोडणीचं पाणी यामध्ये मुरल्यावर हा ढोकळा मस्त मऊ लुसलुशीत आणि गोड, तिखट, आंबट मस्त असा तयार होतो. खायला खूपच चवदार लागतो. हा आपण ढोकळा थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवला आणि नंतर काढून खाल्ला तरीही चालतो.
हे पाणी ओतून घेतल्यानंतर हा ढोकळा एक दहा मिनिट असाच ठेवायचा आणि नंतर मग आपण खायला घ्यायचा. यामध्ये हे पाणी मुरल्यानंतर ढोकळा खूप छान लागतो. ढोकळ्यावर फोडणी टाकून झाली आहे. यावर आता आपण थोडी कोथिंबीर टाकूया. इथं आपला ढोकळा बनून तयार झाला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.